नमस्कार, आज आपण ब्लाऊजमध्ये तुमचा ब्लाउ बिघाड कुठे होतो आणि तो बिघाड होऊ नये याकरता पेपर पॅटर्नमध्ये काय बदल करायचा हे थोडक्यात समजून सांगणार आहे. बघा, ज्यावेळेस बारीक ताईंच्या बाबतीत होतं किंवा काठापदराच्या साड्यांचे जे ब्लाऊज शिवतो आपण त्याला इथे पाठीला काट येतो, त्यावेळेस पाठीच्या भागात हे बघा ब्लाऊज असा उंचावर तरंगल्यासारखा होतो. अंगात ब्लाऊज घातल्यानंतर असा कमरेत टाईट बसला पाहिजे, असा प्रॉपर बसणं गरजेचं आहे. असा बसत नाही आणि असं ह्या ठिकाणी तरंगत असेल तर पेपर पॅटर्नमध्ये कोणता छोटासा बदल करायचा हे अगदी सोपं करून सांग सांगणार आहे. ह्यामुळे तुमचं जे हे तरंगणारं उचकणारं ब्लाऊज आहे ते तरंगणार नाही. तर ते उचकतं का? कटिंग चुकीचं, किंवा बऱ्याच वेळेस काय होतं आपण साड्यांमधले जे ब्लाऊज पीस आहे ते शिवतो, त्यांचे जे काठ आहेत ते कधी कधी क्रॉसमध्ये असतात. ते क्रॉसमध्ये असल्यामुळे देखील आपला ब्लाऊज असं ह्या ठिकाणी पाठीच्या मध्यभागी गळ्याच्या इथे तरंगतो. तर तो तरंगू नये, मग तुमचा काठ क्रॉसमध्ये असो किंवा सरळ असो, कटिंगमध्ये हा छोटासा बदल करा, म्हणजे तरंगणारा ब्लाऊज तरंगणार नाही आणि अंगामध्ये अगदी तुमच्या प्रॉपर बसेल. आता हे ब्लाऊज जे आहे ते थोड्या वेळाकरता मी बाजूला ठेवते आणि तुमच्या समोर हे पाठीच्या भागाचं जे काय पॅटर्न आहे ते ठेवते. आता हे पॅटर्न काढण्यामध्ये वेळ वाया घालवत नाही. कोणत्याही मापाचं तुमचं हे पाठीच्या भागाचं पेपर पॅटर्न तयार होणार आहे. पुढच्या भागामध्ये छोटासा बदल आहे, तो तोंडी सांगितला तरी तुमच्या लक्षात येणार आहे. पाठीच्या भागाचं हे पॅटर्न जे आहे त्याच्या कटिंगमध्ये छोटासा बदल करायचा आहे. तर तो बदल काय करायचा, जी फिटिंगची बाजू आहे फिटिंगच्या बाजूकडनं खालच्या बाजूकडनं कमरपट्टीच्या बाजूला अर्धा इंच वरती मार्किंग करायचं आहे. ह्या ठिकाणी अर्धा इंच वरती मार्किंग करून हे अंतर आपल्या टक्सपर्यंत जोडून घ्यायचं. हे अशा पद्धतीने टक्सपर्यंत जोडून घ्यायचं आणि याचं कटिंग करून घ्यायचं. आणि पुढच्या भागातून योगपट्टीच्या ठिकाणी अर्धा इंच कमी करा, म्हणजे फिटिंग करताना तुमचा हा भाग कमी जास्त होणार नाही. आता तुम्हाला वाटेल हे अर्धा इंच कट केल्यावर तर आकार बिघडला, तर नाही. हा तिरपा कट केल्यामुळे हा टक्सचं ज्यावेळेस आपण शिवण करू, शिवण करताना ऑटोमॅटिक हा कपडा जेव्हा फोल्ड होतो, टक्सचं शिवण ज्यावेळेस आपलं होतं प्रॉपर, हे अशा पद्धतीने आपलं हे टक्सचं शिवण होणार. मग शिवण झाल्यानंतर हा जो कपडा आहे बरोबर इथे सरळ तयार होतो आणि जो गळ्याच्या खाली आपला ब्लाऊज तरंगतो तो तरंगत नाही. त्यामुळे तुमच्या पेपर पॅटर्नमध्ये हा छोटासा अर्धा इंचाचा कटिंगचा बदल करा. अगदी अर्धा इंचाच्या कटिंगच्या बदलामुळे सुद्धा तुमचं ब्लाऊज अंगामध्ये अगदी परफेक्ट बसणार आहे. हा छोटासा बदल करा आणि तुमच्या मापाच्या कोणत्याही ब्लाऊजमध्ये बिघाड होणारा जो आहे तो दुरुस्त करा. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.